नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. रिटायर्टमेंटला मिळवा बक्कळ पैसा, E P F O पेन्शनमध्ये आली ही सुविधा, फायदाच फायदा. कामगार आणि रोजगार मंत्रालय कर्मचारी भविष्य निर्वाह संघटना अंतर्गत कर्मचारी निवृत्ती योजनेत मोठा बदल करण्याच्या तयारीत आहे. त्यामध्ये ई पी एफ ओमध्ये जास्त पेन्शन योगदान देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिक सवलत देण्याचा विचार करण्यात येतोय. मंत्रालयातील एका अधिकाऱ्यानं सांगितलंय की याविषयी विचार सुरू आहेत. जास्त पेन्शन योगदान, जास्त सवलत अशा फॉर्म्युलावर विचार सुरू आहे. जर आता कर्मचाऱ्यानं या योजनेत अधिक बचत केली तर त्याला निवृत्तीवेळी अधिक फायदा होईल, त्याला मोठी रक्कम मिळेल. आता पंधरा हजार रुपयांच्या मूळ वेतनावर ई पी एफ ओमध्ये बारा बारा टक्क्यांचं योगदान कर्मचारी आणि मालकाला द्यावं लागतं. कंपनीच्या योगदानातील आठ पूर्णांक तेहतीस टक्के वाटा हा कर्मचारी निवृत्ती योजनेतच जमा होतो, तर कर्मचाऱ्यांचे संपूर्ण बारा टक्के योगदान हे ई पी एफ खात्यात जमा होते. सध्या कंपनीकडून योगदानात वाढ करण्याचा कोणताही विचार आलेला नाही, पण कर्मचाऱ्यांना ई पी एसमध्ये अधिक योगदान देण्याची संधी नक्की मिळेल.